शहीद सोमनाथची आई देखील या आंदोलनात सहभागी झालेली आहे. मित्रांनो, आंबेडकरी समाजानं, बौद्ध समाजानं, विविध बहुजन समाजातील संघटनांना त्यांच्या पाठीमागे बळ देण्याचं काम केलेलं आहे. आज हा लढा महाबोधी महावि महाविहाराचा जो मुक्ती लढा आहे, या लढ्यात त्यांचं देखील पाठबळ या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. यानंतर मी धम्मदीप भाऊ रोडे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शैक्षणिक क्रांतिक जनक महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आणि येथे उपस्थित माझ्या सर्व धम्म बांधव, माझ्या माता भगिनी, समाज बांधव, भंतेजी, सर्वांना माझं सप्रेम जय भीम. आत्ताच या ठिकाणी जे काही मनोगत आपण ऐकले सगळ्यांचं, भाऊ मला तर एक प्रामुख्याने एक प्रामाणिकपणे एवढं बोलावं वाटेल, अभिमान वाटेल की खरंच अभिमान वाटतो की आपण परभणीवाले आहोत. परभणीतली जनता ही सुज्ञ आणि जागृत आहे, तुम्ही आज दाखवून दिलं. कारण का माहिती आहे, हा मुद्दा खूप मोठा आहे. मुद्दा मोठा जरी असला तरी तो मुद्दा उपस्थित करणं गरजेचं आहे. आपण बघा, एखाद्या काळोख्या रात्रीमध्ये पूर्ण अंधार जर असेल आणि एक छोटाशी जर पंती दिवा जर त्या ठिकाणी असेल तर तो दिवा ते पूर्ण काळोखाचा जो अंधार असतो तो चिरून टाकतो. ते काम आप आज या ठिकाणी संयोजक आणि आयोजकांनी केले. आपण सर्वांनी एकदा त्यांचं टाळ्या वाजवून त्या ठिकाणी समर्थन केलं पाहिजे. टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण कोण आहोत, आपण सर्वप्रथम एक धम्मसेवक आहोत, धम्म नागरिक आहोत, भीमसैनिक आहोत, हे आपण विसरून जाता कामा नये. पक्ष वगैरे ज्याचा त्याचा घरी राहिला, पद ज्याचे त्याचे घरी राहिले. आपण आज जे काही आहोत ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब यांच्यामुळेच आहोत, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि या ठिकाणी आपण जे पाहिलं की मागच्या वेळेस सुद्धा ज्यावेळेस आता आमचे बंधू शहीद सोमनाथजी सूर्यवंशी आई यांच्या आई देखील या ठिकाणी आले आहे. त्यांनी काय गमावलं त्यांना माहिती आहे, पण आम्हाला अभिमान आहे की एक वडर समाजातल्या आमच्या भावानं संविधानासाठी जीव दिला. अरे संविधानासाठी आम्ही सुद्धा हसत हसत जीव द्यायला तयार आहोत. कुठेतरी एक संघटन आपलं आहे परभणीच्या माध्यमातून आमच्या सोमनाथ भाऊ असतील, त्यानंतर आमचे विजय वाकोडे बाबा यांचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं दुःखद असं निधन झालं. बरेचशा माझ्या माता भगिनीला मारहाण झाली, माझे बरेचसे भीमसैनिक जखमी झाले, बरेचसे आपल्यावरती अन्याय झाले. तर ठीक आहे, आपण न डगमगता आपण आज एक पुढं आहोत, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. कुठेतरी चळवळ ही चालू राहिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य होतं की माझं धर्मकार्य तिथे इथपर्यंत आणलं, ते पुढे घेऊन गेला नाही तरी चालेल, पण कमीत कमी ते मागे खेचू नका. आणि मला अभिमान वाटतो माझ्यासोबतच्या तुमच्यासारख्या सर्व भीमसैनिकांचा, माता भगिनींचा, की आपण कुठेतरी फुल फुलाची पाकळी म्हणून आपण या कुठेतरी धर्मकार्यात आहोत. खरं तर बघा, आपण पाहिलं असेल, लहान मुलांना सुद्धा विचारलं, एखाद्या मस्जिदीमध्ये धर्मगुरू कोण असतो तर तो सांगतील की मुल्ला असतात म्हणून. एखाद्या चर्चच्या फादरच्या ठिकाणी दुसरा एखादा मंदिरातला पुजारी जात नाही. मंदिरामध्ये चर्चचा फादर येत नाही, त्या ठिकाणी पुजारीच असतो, बरोबर. तर मग त्या ठिकाणी हे सगळेजण असं असत असेल तर मग बुद्धविहारामध्ये भंतेजी का नसायला हवेत? त्या ठिकाणी सुद्धा भंतेजीच पाहिजेत. जर तसं असेल तर आमचं ते तुमचं ते हे आत्ताच काय झालं, ते मंदिर झालेलं आहे आत्ता राम मंदिर. त्या राम मंदिरामध्ये एखादा भंतेजी आहे का? त्या राम मंदिरामध्ये एखाद्या चर्चचा फादर आहे का? त्या राम मंदिरामध्ये एखाद्या मस्जिदीचा मौल मौलवी आहे का? अरे ज्याला त्याला भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहे. आम्हाला कोणत्याही धर्माबद्दल आम्हाला द्वेष नाही. आमच्या बापानेच लिहून ठेवलेलं आहे की आपण ज्याला कोणाला ज्याचा जो काही धर्म आहे त्यांनी पालन करावं. मग असं असताना ही लोकशाही आहे का हुकुमशाही, हाच प्रश्न आपल्या सगळ्यांना उपस्थित होतो. भारताला स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण अमृत महोत्सव साजरा करतो, पण अमृत महोत्सव साजरा करत असताना सुद्धा मूलभूत गरजा आज बऱ्याचशा ठिकाणी नाही आहेत. बऱ्याचशा ठिकाणी जातपात होते, बऱ्याचशा ठिकाणी आंतरविवाह केला म्हणून आमच्या मुलाबाळांना कापून मारलं जातं, खून केला जातो त्यांचा. हे काय कुठं आपण घेऊन चाललो? ती संस्कृती आहे का? संस्कृती ही आहे का की ज्या ठिकाणी हजारो करोडो रुपये तुम्ही पाण्यासारखे बर्बाद केले, कुठं बर्बाद केले आपल्याला सगळ्यांना माहिती सध्या काय चालू आहे. पण ज्या ठिकाणी माझ्या लहान लहान गोरगरीब वस्तीमध्ये आदिवासी पाडे असतील त्या ठिकाणी मूलभूत गरजा अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत, शाळा नाहीत, आरोग्याच्या सुविधा नाहीत, त्या ठिकाणी तुम्ही पैसे खर्च करा ना. हा पैसा हा भारतीय समाजाचा आहे संपूर्ण. या पैशावरती, या जगावर, या भारतावरती प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. आम्ही कोणाला द्वेष म्हणत नाहीत की आम्ही असं विरोधी करत नाही, करताय तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही सधन आहात, सधन वर्गात याल तुम्ही, त्याच्यावरती देशाचा पैसा खर्च करू नका. आणि दुसरी गोष्ट, ते होत असताना आमच्या इकडे तुम्ही असं दुजाभाव करतायत. महाबोधी जे आमचं महाविहार आहे त्या ठिकाणी सर्व ताबा हा तिथल्या सगळ्याच बौद्ध भंतेजींनाच मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वजण जमा झालेलो आहोत आणि ही जर मागणी लवकरात लवकर पूर्ण होत नसेल तर आपण आवाज द्या. आपण आज जरी एवढीचे असलोच, या ठिकाणी गर्दी जरी नसली तरी आपण सर्वजण दर्दी आहोत, आपल्याला याची जाणीव आहे. आणि निश्चितच पुढची जर रूपरेषा आपल्या मार्गदर्शनाखाली ठरवली तर प्रत्येक जण पन्नास पन्नास शंभर शंभर जणांना घेऊन यायला तयार आहे. तुम्ही सांगा पुढं काय करायचं, आपण इथून बुद्धगयाला सुद्धा जायची आपली तयारी आहे. आणि आपण डगमगून न जाता शासनाने हा आज एक आम्ही बुद्ध धम्माचे पाईक आहोत म्हणून शांततेमध्ये आजचा इशारा आहे.
इथं लिहू, इथं लिहू का?
शासन मग भले इथला असो का दिल्लीतला असो, त्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि आमच्या मागणीचा विचार करावा.
काय?
आणि त्या ठिकाणी सर्व आठच्या आठी ठिकाणी कलेक्टरचा काही वाद नाही, जे चार भंतेजी आहेत आणि चार इतर समाजाचे आहेत, ते इतर समाजाचे न ठेवता चार त्या ठिकाणी आठही भंतेजींनाच त्या ठिकाणी स्थान द्यावं अशी आम्ही मागणी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं करतो. मला बोलण्याची संधी दिली, त्या माझं ऐकलं, काही चूक भूल झाली असेल तर माफी मागतो. सर्वांना माझा क्रांतिकारी संदेश आहे.